नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व दोन हजार पंचवीस या अभियानातून आंबोली ग्रामपंचायत कार्यालयात विविध योजनांसंदर्भात कॅम्प घेण्यात आला. या कॅम्पचे प्रमुख अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी सौ बानखिले मॅडम, ग्राम महसूल अधिकारी सौ संगीता जाधव मॅडम, कृषी अधिकारी नरुंडे साहेब, ग्रामसेवक केदारी साहेब, महसूल सहाय्यक दत्तात्रय देशमुख, कोतवाल वसंत काळडोके आणि अजय कचरे, राम कामथे हे मान्यवर उपस्थित होते. तसेच औंढे गावचे सरपंच श्री प्रदीप शिंदे, विराम गावचे सरपंच गणेश सावंत, येणवे गावचे सरपंच दिनेश कडू, आंबोली गावचे सरपंच तृप्ती शिंदे, तसेच उपसरपंच कैलास शिंदे आणि सदस्य पोलीस पाटील रंजना बिचड, सावंतताई तसेच अनेक गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. आजच्या कॅम्पमधून ग्रामस्थांना उत्पन्नाचे दाखले सात बारा आठ देण्यात आले. तसेच ग्रामस्थांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना इत्यादी पीक योजना, वारस नोंद आणि खाते वाटप बद्दल सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचालन आणि आभार माननीय उपसरपंच दत्तात्रय सुतार आंबोली यांनी मानले, तर प्रस्तावित ग्राम महसूल अधिकारी सौ संगीता जाधव यांनी केलं. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.